हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Deed. डीडचा मराठीत अर्थ कृत्य, काम, क्रिया, कार्य, कृती, विलेख, खत किंवा लेखी करारनामा होत आहे. डीडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is faithful in word and deed. दुसरा वाक्य आहे, This is a deed of your brother's house. तिसरा वाक्य आहे, My grandfather signed the deed of this land. चौथा वाक्य आहे, His words are in conflict with his deeds. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.